ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला. राज्य सरकारने मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 20 फेब्रुवारीला राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देणारं विधेयक सादर केलं, जे एकमताने मंजूर देखील करण्यात आलं. मात्र ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी मात्र या निर्णयाला विरोध केला. जरांगे पाटलांनी या विधेयकावर शंका व्यक्त करत केवळ 100 ते 150 जणांसाठी हे आरक्षण असून आम्हाला आमच्या हक्काचे ओबीसी समाजातील आरक्षण हवंय अशी मागणी त्यांनी केली. याशिवाय कुणबी आणि मराठा एकच आहेत असा अध्यादेश काढा, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या अशा मागण्या करत त्यांनी 24 फेब्रुवारीपासून आंदोलन सुरू करणार असल्याची घोषणा देखील आंतरवली सराटीमधून केली. आता मनोज जरांगे पाटलांच्या यावेळच्या आंदोलनाचं स्वरूप काय असेल, जरांगेंनी नेमकं मराठा समाजाला काय आव्हान केलंय, राज्य सरकारवर काय आरोप केलेत, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता पहिला मुद्दा म्हणजे यावेळी जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं असेल. जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाजाकडून 24 तारखेपासून राज्यातील गावोगावी सकाळी 10:30 ते दुपारी 1 आणि संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत 2 सत्रांमध्ये रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. त्यानंतर 3 मार्च रोजी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको केला जाणार आहे. याशिवाय शांतता पाळून कुणाच्याही गाड्यांची तोडफोड आणि जाळपोळ न करता हे आंदोलन करा. आंदोलन संपल्यानंतर मराठा समाजानं आपल्या शेतात जाऊन काम करावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. यावेळी अधिकारी आल्याशिवाय निवेदन देऊ नका, सोशल मीडियावर निवेदन देतानाचे फोटो टाका असं आवाहन जरांगे पाटलांनी केलंय. त्यामुळे आता सरकारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आता यावेळी जरांगे पाटलांनी नेमक्या सरकारकडे काय मागण्या केल्या ते देखील पाहूयात. जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरसकट ओबीसीतून आरक्षणाची मागणी लावून धरली. मराठा आणि कुणबी सरसकट एकच करा, 2च दिवसात आमच्या व्याख्येनुसारच सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले की करोडो मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. कोकणमध्ये पुरावे सापडत नव्हते म्हणून कुणबी आणि मराठा एकच आहे हे ते म्हणत होते. ज्यांना कुणबी नकोय ते आमच्यावर रुसायला लागलेत. जे कुणबी नको म्हणून रुसत होते त्यांना काल स्वतंत्र आरक्षण मिळाले. आता विरोध करणारे कोणी राहिले नाहीये. मग आता सरसकट करायला काय हरकत आहे? सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली निघेपर्यंत निवडणूक घेऊ नयेत. कुणबी आणि मराठे एकच असल्याचा एकाच ओळीचा कॅबिनेट निर्णय आवश्यक आहे अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. आता जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला नेमकं काय आवाहन केलंय ते देखील पाहू. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला पुन्हा एकदा राजकीय नेत्यांना प्रवेशबंदी करण्याचं आवाहन केलंय. यावेळी ते म्हणाले की मराठा आरक्षणाचं हे शेवटचं आंदोलन आहे, त्यामुळे शांतता पाळा, कुणाच्याही गाड्यांची तोडफोड करू नका, जाळपोळ करू नका, अधिकारी आल्याशिवाय निवेदन देऊ नका, शासकीय पदावर असलेल्या आमदार, खासदार, मंत्री यांनी आपल्या दारातही फिरकू देऊ नका, निवडणूक काळात आलेल्या उमेदवारांच्या किंवा नेत्यांच्या गाड्या परत जाऊ देऊ नका, त्याची जाळपोळ न करता ताब्यात घेऊन निवडणुका संपल्यावर परत करा असं आवाहन त्यांनी केलंय.
याशिवाय मनोज जरांगे पाटलांनी 12वीच्या विद्यार्थ्यांची अडचण होणार नाही याची काळजी घेण्याचं आणि विद्यार्थ्यांना परीक्षा हॉलपर्यंत सोडण्याचं देखील आवाहन आंदोलन करताना केलंय. महत्त्वाचं म्हणजे जरांगेंनी यावेळी वृद्धांना देखील उपोषणाला बसण्याचं आवाहन केलंय. ते म्हणाले की 24 ते 29 पर्यंत सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर मराठा समाजातील वृद्धांनी देखील उपोषणाला बसा. या आंदोलनात वृद्धांचा मृत्यू झाला तर त्यासाठी सरकार जबाबदार असेल असं देखील ते म्हणाले. या सगळ्यात मनोज जरांगेंनी राज्य सरकारवर देखील गंभीर आरोप केलेत. राज्य सरकारने आगामी निवडणुका डोळ्यापुढे ठेवून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. सरकारचा हा निर्णय काही मोजक्या लोकांसाठी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास होता, विश्वासघात होऊ नये असं त्यांनी वागावं. शेवटी समाज महत्वाचा आहे. मुख्यमंत्र्यांची शपथ अपूर्ण आहे असे मान्य करावे. मला यात राजकारण करायचं नाहीये, सत्ताधाऱ्यांकडूनही नाही आणि विरोधकांकडूनही नाही. मराठा समाजाच्या तरुणांवर फुकट दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात यावेत. सगळे सोयरेप्रमाणे आरक्षण दिलं असतं तर समाज खुश झाला असता, पण समाज नाराज आहे. कालच्या अधिवेशनात दोन्ही आरक्षण दिलं असतं तर 15 दिवस तुमच्या अंगावर गुलाल पडला असता असं देखील ते म्हणाले. मात्र आता जरांगे पाटलांनी घेतलेल्या आंदोलनाच्या भूमिकेला त्यांच्या जुन्या सहकाऱ्याने विरोध केलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणातील लढाईमधील महत्त्वाचे सदस्य असलेले अजय महाराज बारसकर मुंबईत पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांवर गंभीर आरोप केलेत. जरांगेंनी 23 डिसेंबरला काहींसोबत गुप्त मीटिंग केली. रांजणगाव गणपती येथे उच्चपदस्थ अधिकारी यांच्यासोबत गुप्त मीटिंग केली. लोणावळा वाशी येथे देखील समाजाला वगळून मीटिंग केली असं ते म्हणालेत. पुढे मनोज जरांगे पाटील यांचा एकेरी उल्लेख करत जरांगेला काडीची अक्कल नाही, 15 मिनिटात शासन निर्णय आणि अधिसूचना द्या म्हणे, अर्धवट ज्ञान बेकार असतं असं म्हणतो, पण स्वतःचं काय, सगळ्या अधिकाऱ्यांसोबत हा मीटिंग घेत होता. मी जरांगे यांना पाटील म्हणणार नाही, कारण जरांगेंकडे पाटील पदासाठी काही नाही, तो हेकेखोर आहे, कोणत्याही शब्दावर अडून राहायचा असे गंभीर आरोप करून बारसकर महाराजांनी जरांगे पाटलांवर टीका केल्याने आता जरांगे पाटलांच्या अडचणी वाढणार का अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. थोडक्यात आता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देऊन कुठेतरी मराठा आणि ओबीसी अशा दोन्ही समाजाला खुश करण्याचा प्रयत्न सरकार करताना दिसत होतं. मात्र आता मनोज जरांगे पाटलांनी स्वतंत्र मराठा आरक्षणाला विरोध करून आंदोलनाचा इशारा दिल्याने पुन्हा एकदा सरकार अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगेंनी घेतलेली भूमिका योग्य आहे की सरकारने दिलेल्या स्वतंत्र मराठा आरक्षणाचा पर्याय योग्य आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.